अमरावती महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ असलेल्या अमरावती मतदारसंघातून आज रिपब्लिकन सेना पक्षातर्फे निवडणुकीसाठी उमेदवारीसाठी अर्ज आनंदराज आंबेडकर यांचा अर्ज कार्यकर्त्यांच्या जल्लोषात आणि उत्साहात भरण्यात आला. अमरावतीच्या विकास धोरणाबाबत सद्य परिस्थितीत सर्वसामान्य अमरावती धारकांना भेडसावणाऱ्या समस्याबाबत माझ्या पक्षाची भूमिका पत्रकार मित्रासमोर व जनतेसमोर स्पष्टपणे मांडली व निवडणुकीसाठी माजी आमदार माननीय सेवक वाघोळे साहेब यांनी पाठिंबा जाहीर केल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी मोठ्या संख्येने आमच्या मुस्लिम बहिणी व बंधू देखील आवर्जून उपस्थित राहून पाठिंबा दर्शवल्याबद्दल आनंद आंबेडकरांनी त्यांचेसुद्धा आभार व्यक्त केले. धन्यवाद.